नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण रताळ्याच्या गोड काचर्या करणार आहोत. रताळे घेऊन छान स्वच्छ धुवून घ्या आणि त्याची सालं काढा आणि मग अशा चकत्या तयार करा त्याच्या. अतिशय छान साधारणपणे तुपामध्ये आता आपण त्या भाजणार आहोत. तूप गरम केला, त्यात ह्या चकत्या घातल्या आणि छान ढवळून घेतल्या. परतायच्या चांगल्या दोन्ही बाजूनी उलट्या पलट्या करायच्या. थोडंसं चमच्यानी त्या खालीवर करून दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाज भाजल्या जातील याची काळजी घ्या. मग वर थोडंसं पाणी टाका त्याच्यामध्ये आणि मग आता हे शिजायला ठेवा, वर झाकण ठेवा. आधीमध्ये बघत जा. छान पुन्हा परतून घ्या, पुन्हा खाली वर उलट्या पलट्या सगळ्या करून घ्या सगळी कोण. आणि त्यानंतर आता आपण साखर टाकणार आहोत त्याच्यावर आणि या ढवळून घ्यायच्या. पुन्हा थोडंसं पाणी घातलं तरी हरकत नाही. खाली वर व्यवस्थित करून घ्या, दोन्ही बाजूनी त्या भाजल्या गेल्या पाहिजे. आणि वर आता झाकण ठेवा. त्या वाफेमध्ये आता शिजतील आणि त्याला छानपैकी ती साखर लागेल. पहा, साखर त्यात मिसळलेली आहे आता. पुन्हा चांगले ढवळून घ्या. छान ते शिजले गेले पाहिजे, कारण खूप पाणी आपण नाही घातलेलं. आणि मग शिजलाय का नाही हे बघायचं आधीमध्ये. दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्या. खूप छान लागतात त्या अशा कुरकुरीत आणि गोड. दिसायलाच पहा किती सुंदर आहेत. शिजल्या का नाही हे मात्र बघा व्यवस्थित. पुन्हा एकदा झाकण ठेवून थोड्याशा त्या शिजवून घ्या. वाफ चांगली लागेल त्याला. तुपात भाजल्यामुळे त्या छान चविष्ट होतात. विशेष पाणी आपण वापरलेलं नाही आहे. चांगल्या शिजस्तोपर्यंत दोनदा तीनदा झाकण ठेवून, पण गॅस बारीक ठेवा. हे पहा, आता ह्या अशा सुंदर तयार झालेल्या आहेत. कुरकुरीत लागतात ह्या. आता भाजल्या व्यवस्थित, चांगल्या शिजलेल्या आहेत. आणि ह्या आता आपण एका ताटलीमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय सुंदर तयार होतात ह्या, कुरकुरीत होतात. साखर कॅरमलाइज झाल्यासारखी होते. हे पहा, छान लागतील. प्रयोग करून बघायला काहीच हरकत नाही.